भाजप सर्व घोळू राहिली, भाजपच लिहू राहिली. नार्वेकरांनी फक्त वाचन केलं आणि तोही भाजपचाच आहे. गद्यापासून काय अपेक्षा होती? गद्यापासून गद्यासारखा निकाल गद्यानं दिला.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी गुरुवारी shivsena आमदार अपात्रता प्रकरणावर निकाल दिला. या निकालामध्ये एकीकडे त्यांनी शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र करण्याची ठाकरे गटाची याचिका फेटाळली, तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करण्याची शिंदे गटाची याचिकाही फेटाळून लावली आहे. त्यामुळे या निकालावर राजकीय वर्तुळात मोठी चर्चा होताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून निकालावर तीव्र शब्दात टीका करण्यात आली आहे. ठाकरे गटाचे आमदार नितेश देशमुख यांनी या निकालावर बोलताना राहुल नार्वेकरांना लक्ष्य केलं आहे. आजच्या सत्ता संघर्षावर विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयावर ठाकरे गटाचे आमदार नितेश देशमुखांनी उपरोधिकपणे प्रतिक्रिया दिली. राहुल नार्वेकरांना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश करा, यासाठी भाजपनं कायद्यात बदल करावा असा टोला आमदार नितेश देशमुखांनी लगावला आहे. तसेच गाढवाने गाढवासारखा निकाल दिला असं म्हणत त्यांनी राहुल नार्वेकरांवर टीका केली आहे.
भाजप सर्व घोळू राहिली, भाजपच लिहू राहिली. नार्वेकरांनी फक्त वाचन केलं आणि तोही भाजपचाच आहे. गद्यापासून काय अपेक्षा होती? गद्यापासून गद्यासारखा निकाल गद्यानं दिला. त्याला तर मी म्हणतो की देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टाचं त्याला जज बनावं, म्हणजे देशाचे चांगले चांगले निकाल नार्वेकर देतील. म्हणून केंद्र सरकारनं कायद्यात बदल करा आणि नार्वेकरांना सुप्रीम कोर्टाचं जज बनावं, म्हणजे एक आदर्श निर्माण या देशात होईल.
आमदार अपात्रता प्रकरणी निकालाच्या आधीच आमदार नितेश देशमुखांनी त्यावर भाष्य केलं होतं. ते म्हणाले होते की निकाल आधीच ठरलेला आहे. भाजपनं सांगितलं तसा निकाल विधानसभा अध्यक्ष देतील. जर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची नार्को टेस्ट केली तर यातील सर्व सत्य बाहेर येईल. नितेश देशमुख यांनी नार्वेकरांबद्दल केलेली टीका महाराष्ट्रात जोरदार चर्चेचा विषय ठरत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.